नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. संजय राऊतांना जामीन, सकाळीच झाली होती अटक. शिवसेना नेते आणि माजी खासदार संजय राऊतांना जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या गोट्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी शौचालय घोटाळा केला आहे असा आरोप त्यांनी केला होता, पण त्याचे पुरावे ते देऊ शकले नव्हते. या प्रकरणी 100 कोटी रुपयांची नुकसान भरपाईची तक्रार मेधा यांनी केली होती. त्यानंतर आज सकाळी संजय राऊतांना अटक करण्यात आली होती. या संदर्भात आता त्यांना जामीन मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच ही ठाकरे गटासाठी आनंदाची बातमी आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.